सायंकाळचे 5 वाजले आहेत. आजची आमची दुसरी सभा सुरू होत आहे. सुरुवातीला जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. MUMBAI त उपनगरी रेल्वेगाडीतून प्रवास करताना गेल्या 3 वर्षात 7,500पेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून सुमारे 7,300 जण जखमी झाले असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधानसभेत दिली. सरकारी कार्यालयांप्रमाणेच खाजगी आस्थापनांच्या वेळेत बदल करून लोकलवरचा भार कमी कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ येत्या ऑगस्टमध्ये संपणार असल्यानं सभागृहानं त्यांना आज निरोप दिला. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झाल्याची घोषणा शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी आज केली. MUMBAI इथं झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत या युतीची घोषणा करण्यात आली. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पुढची 6 वर्ष देशातल्या 100 आकांक्षित जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येईल. लोकमान्य टिळकांचे पणतू, केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक MAHARASHTRA विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवावर आज पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात आले. अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून त्यांना आदरांजली वाहिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 64 अंकांची वाढ झाली आणि तो 82,634 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 16 अंकांची किरकोळ वाढ झाली आणि तो 25,212 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.